नमस्कार, वैजापूर टाईम्स बुलेटिन मध्ये सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. लाच मागणाऱ्या एकाला ACB ने शिऊर येथे रंगेहात पकडले. शिऊर पोलीस ठाण्यातील तक्रारीवर मदत करण्याच्या बहाण्याने नवनाथ मच्छिंद्र गोकाटे, वय 30, राहणार पिंपळगाव खंडाळा, याने तक्रारदाराकडून 20,000 रुपये लाच मागितली. त्यातील 10,000 रुपये स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 19 नोव्हेंबर रोजी शिऊर नांदगाव रस्त्यावर यशस्वी सापळा रचून आरोपीला रंगेहात अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक माधुरी केदार कांगणे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सिंगारे यांच्या पथकाने केली. आरोपी विरुद्ध शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगाव येथील चिमुकलीवरील बलात्कार प्रकरणाचा वैजापूर सोनार समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आलाय. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 17 नोव्हेंबर रोजी 4 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून तिची क्रूर हत्या करणाऱ्या घटनेचा सकल सुवर्णकार समाज वैजापूर यांनी गुरुवारी तीव्र निषेध नोंदवला. समाजाच्या वतीने उपजिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. या त्वरित तपास, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला, आरोपींना कठोर शिक्षा, पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण व भरीव आर्थिक मदत तसेच महिलांवरील अत्याचारावर धडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. पीडितेला त्वरित न्याय मिळावा, युवक काँग्रेसच्या सय्यद फयाज यांची वैजापूर पोलिसांना मागणी. वैजापूर येथे महिलांवरील अत्याचाराच्या घटनेतील पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा, गुन्हेगारांना तत्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे वैजापूर शहर उपाध्यक्ष सय्यद फैयाज एजाज यांनी वैजापूर पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनातून केली आहे. विशेष तपास पथक नेमणे, पीडित कुटुंबाला कायदेशीर मानसिक आधार देणे आणि कठोर कलमांतर्गत कारवाई करण्याची मागणीही यावेळी त्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची ऊस वाहतूक सुरक्षेसाठी जनजागृती मोहीम. वैजापूर तालुक्यातील महालगाव येथे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस वाहन चालक व नागरिकांसाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वाहतूक पोलीस निरीक्षक आनंद झोटे यांनी रिफ्लेक्टर लावणे, ओव्हरलोडिंग टाळणे व वेग मर्यादा पाळणे याबाबत मार्गदर्शन केले. पंचगंगा शुगरतर्फे ऊस वाहनावर रिफ्लेक्टर बोर्ड व रेडियम स्टिकर बसवण्यात आले. कार्यक्रमास पोलीस कर्मचारी, पंचगंगा शुगरचे संचालक, अधिकारी व मोठ्या संख्येने वाहन चालक, नागरिक उपस्थित होते. वैजापूर एसटी बस स्थानकाची अधिकाऱ्याकडून तपासणी, स्वच्छता व सुंदरतेचे पथकाने केले कौतुक. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियान 2025च्या तिसऱ्या फेरीत मुंबईहून आलेल्या विशेष पथकाने वैजापूर बस स्थानकाची गुरुवारी सविस्तर तपासणी केली. स्वच्छतागृह, प्रतीक्षालय, पार्किंग, बस दुरुस्ती आदी सर्व बाबीवर पथकाने समाधान व्यक्त केले. प्रादेशिक व्यवस्थापक चेतना खिरवाडकर, संतोष शेगावकर यांच्या नेतृत्वाखालील पथकास स्वच्छता दूत रणसिंह राजपूत सहकार्य केले. आगार व्यवस्थापक किरण धनवटे, स्थानक व्यवस्थापक गोपाळ पगारे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. वैजापूर टाईम्स बुलेटिन तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर वैजापूर टाईम्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.